नमस्कार, स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queenमध्ये. आज आपण एकच प्रकारची अळूवडी परंतु त्याचे दोन पदार्थ बघणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा जिरे हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. एक अळूवडी करण्यासाठी एका बाउलमध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. 2 चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे जिरे पावडर, पाव चमचा हिंग आणि ओवा हा हातावर चोळून घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हिरवी मिरची, लसण, अद्रक यांचं वाटण घालायचं आहे. अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि 1 चमचा तीळ घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना जास्त पातळ किंवा घट्ट भिजवायचे नाही. या पिठामध्ये तुम्ही चिंचगूळ घालू शकता. इथे मी गावरान पानं घेतलेली आहेत. गावरान पानं खाजरे नसतात म्हणून चिंचगूळ घालत नाही. पीठ आपल्याला चांगले असे फेटून घ्यायचे आहे, म्हणजे ते हलके होते आणि वड्या कुरकुरीत होतात. इथे अळूवडीचे बेसन भिजून तयार झाले आहे. त्यानंतर आपण एक अळूचे पान घेणार आहोत. त्याचं मागील देठ हे काढून घ्यायचं आहे. कोवळे असल्यामुळे त्याच्या शिरासुद्धा अगदी कोवळ्या आहेत, त्या काढायची गरज नाही. पानाच्या उलट्या बाजूला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. या बाजूने पीठ याला व्यवस्थित बसते आणि याची अशी घडी तयार करून घ्यायची आहे. घडी तयार केल्यानंतर अशा या छोट्या बाजूने आपल्याला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी तेलामध्ये सुटणार नाही, व्यवस्थित तळल्या जाईल. अशाच प्रकारे बाकीच्या अळूवड्या तयार करून घेऊयात. ही अळूवडी वाफवणार नाहीत, आपण याला तळून घेणार आहोत. तळल्यामुळे याची चव खरंच खूप छान लागते. इथे आपल्या अळूवड्या पीठ लावून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने तयार केलेल्या वड्या तुम्ही वाफवून सुद्धा घेऊ शकता. इथे मी तळून घेणार आहे. गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. तेल आता चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये या वड्या सोडून घेऊयात. एका वेळेस 2 किंवा 3च आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जास्त गर्दी केली तर त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. दोन्ही साईडने आपण चांगल्या अशा मस्त या वड्या तळून घेऊयात. या वड्या छान कुरकुरीत होतात आणि याचा रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. इथे आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. राहिलेल्या वड्या आपण अशाच प्रकारे तळून घेऊयात. अशा तळलेल्या वड्या जेवताना तोंडी लावण्यास छान लागतात.
इथे आळूच्या सगळ्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, ती चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा इथे मी कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला गुलाबी रंगावर परतू द्यायचा आहे. तो असा अर्धवट परतल्यानंतर यामध्ये 1 चमचा बेसन घालायचा आहे. या कांद्यासोबत हे बेसन पीठ आपल्याला चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. या बेसन पिठामुळे या पदार्थाला मस्त चव येते. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा शेंगादाण्याचा कूट घालत आहे. शेंगादाण्याचा कूटसुद्धा चांगला आपल्याला यावर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लहानच ठेवायची आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. त्यानंतर यामध्ये मी काही पावडर मसाले घालणार आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालत आहे. त्याच चमच्याने 1 चमचा किचन किंग मसाला घालत आहे आणि हे मसाले या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये मी एक टोमॅटोची प्युरी घालत आहे, तीसुद्धा या तेलासोबत चांगली परतून घ्यायची आहे. टोमॅटो प्युरीमुळे या पदार्थाला रंग छान येतो आणि चव देखील छान लागते. इथे मसाले चांगले परतले गेले आहेत. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याची आपल्याला अळूवडी आमटी बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं सुरुवातीला पाणी घालत आहे आणि ते यामध्ये घालत आहे. अजून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आमटी ही पातळच असते, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी जास्त घालत आहे. या आमटीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि तेल सुटू द्यायचं आहे, म्हणजे ही आमटी दिसायलाही छान दिसते आणि चवीलासुद्धा छान लागते. त्यानंतर आमटीपुरतंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. अळूवडीमध्ये मीठ तर घातलेलंच आहे. इथे आपली आमटी छानपैकी उकळून तयार झालेली आहे. ही आमटी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि तळलेल्या अळूवड्यांचे काप करून घेणार आहे. या वड्यांचे काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. अशा पद्धतीने अळूवडी आपल्याला कट करून घ्यायची आहे.
आणि या अळूवडी आपल्याला या आमटीमध्ये अशा प्रकारे सोडायच्या आहेत. दिसायला तर खूपच छान दिसतात आणि चवीला सुद्धा खूप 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 मस्त लागतात. ही आमटी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. तुम्ही ही आमटी नक्की करून पहा. येथे आपली अळूवडी आमटी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.